शौर्य❤श्रुती भाग 70 (अंतिम भाग). श्रुती आता आत जेलमध्ये गेली आणि रमाई आणि शौर्यच्या आत्यासमोर जाऊन बसली. मी सरळ मुद्द्यावर येते. तू मुद्द्यावर ये नाही तर गुद्द्यावर ये, आमचं उत्तर एकच असेल, माहीत नाही. पण काहीही म्हण, आज मी जाम खुश आहे. माझं स्वप्न कोणीतरी पूर्ण करतंय. दुसऱ्यांच्या मुलांना मारायला तुला मज्जा येते ना? आता तेच तुझ्या मुलीच्या बाबतीत होणार आहे. बस अजून थोडा वेळ आणि खेळ खल्लास. कुत्सितपणे हसत अनिता म्हणजेच शौर्यची आत्या म्हणाली. श्रुतीचा राग आता अनावर झाला होता.
तिने राणीच्या हातातली काठी घेतली आणि
आणि दोघींना आडवे तिडवे फटके मारायला सुरुवात केली. पण अनिता रडण्याऐवजी हसत होती. मार, किती मारायचंय तितकं मार, पण आजची रात्र तुझ्या मुलीची शेवटची रात्र. ऐकून शौर्य तर जागेवरच धडपडला. सर प्लीज सावरा स्वतःला. प्रसादने शौर्यला धरून चेअरवर बसवलं आणि त्याला पाणी प्यायला दिलं. इतक्यात श्रुतीचा फोन वाजला. मुन्नी अम्मा. फोनवर नाव झळकलं. श्रुतीने लगेच फोन रिसीव्ह केला. हाँ मुन्नी अम्मा, कुछ पता चला? हाँ मेरी जान, बहुत कुछ पता चला. हॅलो, कोण बोलतंय? ओळखलं नाहीस? सगळ्या अंडरवर्ल्डच्या दिलाची धडकन बनली आहेस तू. कधी कोणाला खल्लास करशील माहीत नाही. सबकी जान लेने वाली मेरे दिल की जान बन गई है. अभी उम्र ही क्या है तेरी, एक बच्ची के लिए रो रही है? मेरे बिस्तर पे आ, हर साल एक बच्चा दूंगा. ए, थोबाड सांभाळून बोल, कळलं ना? माझ्या मुलीच्या शरीरावर एक जरी व्रण उठला, आयुष्यात एक मूल जन्माला घालायच्या लायकीचा ठेवणार नाही तुला. बस तेरी इसी अदा पे तो फिदा हूँ मेरी जान. बच्ची चाहिए ना? एड्रेस भेज रहा हूँ, अकेली आना. अगर तेरे साथ और कोई आया तो बच्ची की जान.
जय मा कालिका देवी. फोन कट झाला होता. श्रुती, कोण होतं? शौर्य तिला जवळ घेत म्हणाला. माहीत नाही शौर्य. तुम्ही घरी जा, मला निघायला हवं. प्रसाद, तुझ्या बाईकची चावी दे. श्रुती प्लीज, एकटी कुठे जाणार नाहीयेस तू. प्रसाद पटकन पुढे येत म्हणाला. एव्हाना परिणीती पोलीस स्टेशनमध्ये हजर झाली होती. शेखावत मॅडमकडून तिला घडलेला प्रकार समजला होता आणि तीही आता चिंतातूर झाली होती. प्रसाद, मला जावं लागेल, खूप कमी वेळ आहे. नाही, मी तुला एकटीला कुठेही जाऊ देणार नाही. श्रुती, मी तुझ्यासोबत येणार. एक साथ एकत्र जीवन घालवायचं वचन दिलंय मी तुला. आता माघार नाही. तुझ्यासोबत जे काय व्हायचं ते माझंही होईल. आणि मला ठाऊक आहे, आपली ही स्वर्गगाठ इतकीही कमजोर नाहीये की असलेल्या प्रसंगाला एकसाथ उत्तर देऊ शकत नाही. शौर्य प्लीज ऐक ना माझं, खूप रिस्क आहे यात. मला काही झालं तरी तुम्ही पिल्लूसाठी असणं गरजेचं आहे. बोलताना तिचा ऊर भरून आला होता. पावला पावलांवर शौर्य तिची साथ देऊन त्याचं तिच्यावर असणारं प्रेम व्यक्त करत होता. मला माहीत नाही, मी तुझ्यासोबत येणार. मला तुम्ही दोघीही हवे आहात. माझा निर्णय झालाय. श्रुती, सर बरोबर बोलतायत. सरच नाही, आम्ही सगळे आहोत तुझ्यासोबत. अरे तुम्हाला कळत कसं नाहीये? त्याने मला एकटीला बोलावले, नाहीतर पिल्लू. मॅडम टेन्शन घेऊ नका. आज सगळ्या गोष्टींवर तुम्ही युक्तीने मात करत आला आहात. मग आता काय झालं? परिणीती पुढे येत म्हणाली. तेव्हा मी एक पोलीस ऑफिसर होते परिणीती, आता एक आई आहे. माझ्या मनाला काय यातना होत आहेत ते नाही समजणार तुला. ठीक आहे, मग आता एक पोलीस स्टेशन ऑफिसर ह्या नात्याने त्या पिल्लूकडे बघ. तुला तिला वाचवायचंय श्रुती. आज तुझं मूल आहे, उद्या अजून दुसऱ्या कोणाचं मूल असेल. आज नाही त्या माणसाला धडा शिकवला तर असे कितीतरी नाहक बळी जातील. चालणार आहे का तुला? शिंदेसर पुढे येऊन तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. सर तुम्ही? हो. कॉन्स्टेबल मोरेने फोन करून घडलेला प्रकार सांगितला.
माझी माणसं मी कामाला लावली आहेत. तुझ्या सेफ्टीची पूर्ण काळजी घेतली जाईल. माझ्या केबिनमध्ये चला. बसून शांतपणे बोलू आपण. सगळे शिंदे सरांच्या मागे त्यांच्या केबिनमध्ये गेले. एक प्लॅन आखला गेला. त्यानुसार सगळे आता कामाला लागले. दिलेल्या ॲड्रेसवर श्रुती एकटीच बाईक घेऊन पोचली. एका मंदिराचा ॲड्रेस होता. शाकंभरी पौर्णिमा म्हणजेच पौष पौर्णिमा. सगळीकडे देवीचा जागर सुरू होता. संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचे एक रूप म्हणजे शाकंभरी देवी होय. देवीच्या दुर्गेच्या रूपाला हजारो डोळे होते म्हणून शाकंभरी असे नाव पडले. या दिवशी देवीच्या शक्तिपीठांवर जागर घातला जातो. श्रुती तिथे पोहोचली तर देवीचा जागर सुरू होता. सगळीकडे दिव्यांची आरास, देवीच्या दुर्गेच्या रूपाची पूजा सुरू होती. ते सगळं पाहून आता तिच्यातली दुर्गा जागी झाली. ताडताड पावलं टाकत ती मंदिराच्या दिशेने जात होती. सगळीकडे देवीच्या नावाचा जयघोष सुरू होता. मंदिरात जाऊन तिने आधी दुर्गादेवीचे दर्शन घेतले. मंदिरातील पुजाऱ्याने तिच्या कपाळी कुमकुम तिलक लावला आणि इच्छित कार्य पूर्ण करण्यासाठी देवी तिला बळ देवो ही प्रार्थना देवीच्या चरणी केली. मंदिरातून बाहेर येताच श्रुतीचा फोन वाजला. हॅलो. श्रुतीने फोन रिसीव्ह केला. मंदिराच्या मागच्या जंगलातल्या पाऊलवाटेवरून सरळ चालायला सुरुवात कर. जरा जरी चालाकी केलीस तर तुझी मुलगी. बाळाच्या रडण्याचा आवाज तिच्या कानावर पडला आणि तिच्याही नकळत तिचा पान्हा गळला. पण अवसान गळून चालणार नव्हतं. तिने मन घट्ट केलं आणि ती मंदिराच्या मागे गेली. तिथून एक पायवाट तिला दिसली. चंद्राच्या प्रकाशात तिने त्या पायवाटेवरून चालायला सुरुवात केली. बराच वेळ ती चालत होती, पण सगळीकडे फक्त आणि फक्त झाडीच होती. इतक्यात काय झालं तिलाही कळलं नाही. तिचा पाय कोणीतरी ओढला आणि ती एका खड्ड्यात पडली. सर, लोकेशन मंदिराच्या मागच्या झाडीतलं दाखवतंय, परिणिती म्हणाली. चला. श्रुतीच्या मागे सगळे साध्या वेशात त्या मंदिराच्या परिसरात घुसले होते. श्रुतीच्या मागे एक एक करून सगळे त्या झाडीत घुसले. शौर्यही त्या सगळ्यांसोबत होता. त्या खड्ड्यात पडल्यानंतर श्रुती एकदम खाली कुठेतरी एका विचित्र जागेत जाऊन पडली आणि जिथून ती पडली तो भाग आपोआप बंद झाला. या मिसेस राज्याध्यक्ष, एक आवाज घुमला आणि त्या अंधारात एक एक लाईट पेटत गेल्या. श्रुती त्या उजेडातून चालत चालत आतल्या बाजूला गेली आणि समोर पाहून रागाने लालबुंद झाली. पण तोपर्यंत त्याच्या माणसांनी तिला पकडलं होतं. या जन्नतमध्ये स्वागत आहे आपलं. अरे वा, तुमची जन्नत खाली पाताळात आहे. मला तर वाटलं. तुला काय वाटलं? तुला 5 स्टार हॉटेलमध्ये बोलवू? छे छे, त्याला माणसांची कॅपॅसिटी असावी लागते. श्रुती तोडीस तोड उत्तर देत होती. अजून अखड गेली नाही तुझी? उतरेल. आज तुझा माज तुझी सारी अखड धुळीला मिळेल. स्वतःच्या मुलीचा बळी जाताना पाहशील ना तेव्हा सगळं काही मिटेल आणि त्यानंतर मला अमरत्व आणि तू माझ्या शय्येवर. आजच्या रात्रीत तू पूर्ण उद्ध्वस्त होणार. ते सगळेच जोरजोरात हसले. हे बघा, तुमची दुश्मनी माझ्याशी आहे. मुन्नी, आम्हाला सोडून द्या. आणि समोरासमोर लढायचं सोडून भेकडासारखे बिळात लपून काय लढताय? ए, जास्त तोंड चालवू नकोस. काही म्हणा, पण आपल्याला आवडली तू. तुझी फिगर, मदहोश करणारे डोळे आणि तुझा माज आवडला आपल्याला. आज ह्या रसमलाईची पहिली चव मी चाखणार, त्यातलाच एकजण म्हणाला. मग एक एक करून लांडग्या सगळे सगळे तुटून पडतील तुझ्यावर.
मुलगी वाईट पावलांनी तुझ्या आयुष्यात आली. आज तुला ती बरबाद करणार आणि स्वतःही मरणार. ते तू ठरवू नकोस. अरे बांगड्या भरा हातात. एका स्त्रीला पकडण्यासाठी सुद्धा तुम्हाला स्त्रीचीच गरज भासली. पुरुष म्हणवता स्वतःला, निदान पुरुषार्थ असल्यासारखं तरी वागायचं. आज बघशीलच आमच्यातला पुरुषार्थ. ही ही करून तो जोरजोरात हसला. पूजेची तयारी झाली असेल तर त्या मुलीला आणा बाहेर. अरे हिंमत असेल तर दोन हात करून बघ, कळेल तुला तू मर्द आहेस की नामर्द. पूजा झाल्यावर दोन हाताचे चार हात करू आपण हां. आता तर तो अजून जोरजोरात हसत होता. श्रुतीचं पिल्लू त्याच्या हातात होतं, पण आता ते रडत नव्हतं, निपचित पडल्यासारखं होतं. श्रुतीला भरून आलं होतं, पण हार मानणं तिच्या तत्वात बसत नव्हतं. पिल्लूचा चेहरा पाहण्यासाठी तिचा जीव तळमळत होता. सर, आता काय करायचं? मॅडमचं लोकेशन ट्रेस होत नाहीये आणि ह्या जंगलात दूर दूर साधी एक झोपडीसुद्धा दिसत नाहीये. श्रुतीच्या गळ्यातल्या मंगळसूत्रात GPS tracker बसवला होता. त्याच्या आधारावर सगळे इथवर पोचले होते, पण आता लोकेशन कळत नव्हतं. अख्खं जंगल पालथं घालून झालं होतं, पण श्रुतीचा कुठेच पत्ता नव्हता. थांबून नाही चालणार, पुन्हा शोधाशोध करा. असा एखादा रस्ता जिथून श्रुती गायब झाली. सगळेच पुन्हा त्या जंगलात फिरू लागले आणि कॉन्स्टेबल मोरे धाडकन एका खड्ड्यात पडला. आवाजाने सगळे अलर्ट झाले आणि आवाजाच्या दिशेने पळाले. मोरेचा पाय त्या खड्ड्यात अडकला होता. सर, सर, मोरे जोरजोरात ओरडत होता. मोरे, काय झालं? सर, माझा पाय अडकला आहे. एक मिनिट मी आलो म्हणत प्रसाद त्या खड्ड्यात उतरला, पण वजनाच्या भाराने दोघेही अजून आतल्या बाजूला ढकलले गेले आणि धापकन जाऊन एकमेकांवर पडत आपडले. आह, आई ग, मोरे कळवळला होता, कारण प्रसाद त्याच्या अंगावर पडला होता. त्यांच्या मागोमाग परिणीतीनेही त्या खड्ड्यात उडी टाकली आणि ती त्या दोघांवर आदळली. मेलो आज पुरता मेलो. मॅडम सांगून तरी उडी टाकायची ना, मोरे कळवळत म्हणाला. बाजूला व्हा, नाहीतर आज सगळी हाडं मोडतील. रणदिवे सर आणि बाकीचे सगळेच येत आहेत. तसा मोरे उठून पटकन बाजूला झाला. तिथे भयानक अंधार असल्यामुळे प्रसादने टॉर्च चालू केला. तोपर्यंत एक एक करत शौर्यसकट सगळेच खाली आले होते. सर, मला खूप भीती वाटतेय. मी ऐकलंय अशा जागेत अस्वलं राहतात. हो, बरोबर ऐकलेस परिणीती. आज अस्वलांची मज्जा आहे बुवा. परिणीती आहे आज त्यांच्या डिनर पार्टीला. रणदिवे सर तिची खेचत म्हणाले. सर, असं नका ना बोलू. अजून माझं लग्न व्हायचं आहे, हनीमून व्हायचं आहे. माझ्या आईवडिलांच्या खांद्यावर इवली इवली पिल्लं खेळायची आहेत. तिचं ऐकून सगळ्यांनी हिचं काहीच होऊ शकत नाही म्हणत डोक्यात हात मारून घेतला. श्श परिणीती, तोंड बंद ठेव जरा, प्रसाद जवळजवळ तिच्यावर ओरडला. कसल्यासा मंत्र पुटपुटल्याचा आवाज येत होता. सगळे आवाजाच्या दिशेने हळूहळू एक एक पाऊल टाकत पुढे गेले आणि समोरचा नजारा पाहून चकित झाले. श्रुतीच्या बाळाचा बळी देण्यासाठी एक व्यक्ती धारदार सुरा घेऊन देवीच्या मूर्तीसमोर पाठमोरी उभी होती आणि श्रुतीची नाही म्हणून आर्त किंकाळी आता तिथे गुंजली होती. श्रुती पूर्णपणे हतबल झाली होती. इतक्यात गोळी झाडल्याचा आवाज झाला. तसे तिथले सगळे लोक अलर्ट झाले, पण तोपर्यंत श्रुतीच्या टीम मेंबर्सनी त्या सगळ्यांवर हल्लाबोल केला होता. श्रुतीला पकडलेल्या माणसांवरही प्रसादने गोळ्या चालवल्या आणि श्रुती तिच्या बाळाकडे धावली. ती बाळाला उचलणार तोपर्यंत तिच्या पाठीत त्याने सुरा खुपसला होता. श्रुती! शौर्य जोरात ओरडत तिच्या दिशेने धावला, पण तिथल्या त्याच्या माणसांनी त्याला धरून मागे खेचलं आणि ढकलून खाली पाडलं. त्याने पुन्हा पुन्हा तिच्या पाठीत सुरा खुपसला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या होत्या. कळवळत होती ती. पण बाळावरून जराही हटली नाही. बॉस चला म्हणत त्या व्यक्तीला त्याची माणसं ओढून घेऊन गेली आणि त्याच्यामागे अजून त्याचे दोन सहकारी पळाले. एक एक करून सगळे पळायला लागले, पण श्रुतीच्या टीमने त्यांना अडवून धरलं. पण ते तिघेही तिथून पळून जाण्यात यशस्वी ठरले. शौर्य उठून पुन्हा श्रुतीकडे धावला. श्रुती, त्याने बोलतच श्रुतीला ओढून मिठीत घेतलं. तिच्या हातात त्यांचं पिल्लू सुरक्षित होतं, पण सध्या तेही हालचाल करत नव्हतं. त्यामुळे शौर्य जास्तच घाबरला होता. आज हातून सगळं निसटून गेल्यासारखं त्याला वाटत होतं. सर चला, इथे थांबण्यात काही अर्थ नाहीये. लवकरात लवकर ह्या दोघींना हॉस्पिटलला घेऊन जाणं गरजेचं आहे. बोलतच प्रसादने त्याची गन पाठीमागे खेचली आणि पिल्लूला उचलून घेतलं आणि शौर्यने श्रुतीला. कसेबसे ते श्रुतीला आणि पिल्लूला घेऊन त्या खड्ड्यातून बाहेर पडले. त्यांची 4-5 माणसं हाती लागली होती. बाकीची कुठून कशी निसटली ते कळलंच नाही. काहीच वेळात ते सगळे सिटी हॉस्पिटलला पोहोचले. रणदिवे सरांनी आधीच फोन करून गंधिताला रेडी राहायला सांगितलं होतं. श्रुतीला आत ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले आणि पिल्लूला लहान मुलांच्या डॉक्टरांकडे नेलं. पिल्लूला डॉक्टरांनी चेक केलं तर तिचे ठोके व्यवस्थित पडत होते. कदाचित बाळाला बेशुद्ध केलं असावं असा डॉक्टरांनी अंदाज बांधला. पण तिचं ब्लड टेस्टसाठी घेतलं. त्या इवल्याशा जीवाला सुई टोचताना बघून शौर्याच्या काळजातून कळ आली. डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या होत्या त्याच्या. बऱ्याच वेळाने गंधिता ओटीतून बाहेर आली. चेहऱ्यावरचा मास्क काढून तिने शौर्याला बोलावून घेतलं. श्रुती तिच्या मुलीचं नाव घेत आहे आणि तिला तिचं पिल्लू हवं आहे. शौर्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळला आणि तो पटकन तिच्याजवळ गेला. श्रुती डोळे झाकून निपचित पडली होती.
तिच्या पाठीमध्ये वार केल्यामुळे खूप दुखत होतं तिला. डॉक्टरांनी तिची सगळी ट्रीटमेंट केली होती आणि तिला 1 ते 2 महिन्यांची रेस्ट सांगितली होती. उठायचं नाही एका जागेवरून असं सांगितलं आहे. तो तिला उठवत होता पण ती जास्त हालचाल करत नव्हती. श्रुती उठ ना, बघ आपलं पिल्लू तुला बोलवत आहे. तिला तू पाहिजे, त्याला आई हवी आहे. ती डोळे उघडण्याचा प्रयत्न करत होती. तिने हळूच डोळे उघडले आणि डोळ्यातून पाणी आलं. ती तिच्या पिल्लाला घ्यायचा प्रयत्न करत होती. शौर्यने बाळाला तिच्याजवळ कॉटवर ठेवलं आणि दोघींनाही मिठीत घेऊन रडू लागला. देवाने त्यांची स्वर्गगाठ पुन्हा एकदा नव्याने जुळवून आणली होती, तेही त्यांच्या इवलाशा पिल्लूसोबत, म्हणजेच शौर्या. आज तो मनातून देवाचे आभार मानत होता. तर फ्रेंड्स, कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.